आज आपण करणार आहे मूग डाळ घातलेली कांदा पातीची सुकी भाजी. त्याकरिता मी आधी गरम कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी व जिऱ्याची फोडणी घातली. पुढील मसाले तेलात घातल्यानंतर जळू नये म्हणून गॅसची फ्लेम कमीच ठेवली. आता तेलामध्ये हळद, लाल तिखट, छोटा अर्धा चमचा किचन किंग मसाला, थोडीशी धने पावडर घालून घेतली. आता त्यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कांदापात घातली व ती तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतली. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता. कांदापात तेलामध्ये छान परतली गेल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी भिजवलेली मूगडाळ व मीठ घालून घेतले. मूग डाळीऐवजी आपण हर भिजवलेली हरभरा डाळ वापरली तरीही कांदापातीला छान चव येते. हे सर्व व्यवस्थित परतून घेतले. यामध्ये कुठलेही पाणी न घालता आपण फक्त झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर आणि पातीच्या ओलाव्यामुळे त्याला हळूहळू पाणी सुटते, त्या पाण्यामध्येच पात छान शिजते. हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढले तेव्हा खाली असे पाणी सुटले होते. आता पुन्हा झाकण ठेवून त्यामध्येच आपण पात व्यवस्थित शिजवून घेणार आहे. हे बघा, आपल्या कांदा पातीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या अन्नदा पाककृती या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.